नमस्कार, मी रोहित दीक्षित, आपण पाहत आहात Lokasha tv. खरं तर पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यातला जो पायंडा आहे तो राज्यभर गाजतो हे नेहमीच पाहायला मिळतं, कारण बीड जिल्ह्यातलं एक पाऊल हे राज्यासाठी फार महत्त्वाचं असतं आणि तोच पायंडा जे बीडचे आमदार आहेत संदीप क्षीरसागर यांनी गाजवून दाखवला आहे. आणि त्याचप्रमाणे उद्या शिवजयंती आहे आणि याच जयंतीनिमित्त आज पूर्वतयारी या ठिकाणी चालू आहे, कारण या शिवजयंतीचा वेगळा पायंडा हा जगामध्ये पाहायला मिळतो, कारण जगातील अनेक कला या बीड शहरामध्ये पाहायला मिळतात. कारण का की या शिवजयंतीनिमित्त जी जनता आहे त्यांना या कलेचं ज्ञान मिळावं आणि त्या कलेतून या वेगवेगळ्या प्रकारे या ठिकाणी जे सगळ्या प्रकारे जे होतं आहे ते लोकांपर्यंत पोहोचावं अशी एक भावना त्यांनी मनात धरली होती आणि ती बे गेल्या बारा वर्षापासून चालू आहे. आपल्यासोबत अनेक कार्यकर्ते आहेत. सर, काय सांगाल, वेगळ्या पद्धतीची आणि वेगळ्या धाटणीची ही शिवजयंती साजरी होती आहे, याचा अवलंब आता महाराष्ट्र करतोय, काय सांगाल?
छत्रपती शिवाजी महाराज यांची ही जी जयंती या ठिकाणी बीडमध्ये साजरी होते. छत्रपती शिवाजी महाराज हे अखंड हिंदुस्थानाचं दैवत आहे. छत्रपती शिवाजी महाराजचं नाव उलटं जर वाचलं तर जीवाशी असं होतं. ज्या राजानं आपली संपूर्ण हयात बहुजनांच्या उद्धारासाठी घालवली त्याचाच पायंडा या बीड जिल्ह्यामध्ये या बीड नगरीचे कार्यसम्राट आदरणीय संदीपभाई क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ही जयंती साजरी करत आहोत. बीड ही संतांची भूमी आहे आणि अठरा पगड जातींना एकत्रित करून नांदणारा हा जिल्हा आहे. बीड जिल्हा फक्त राज्यालाच नव्हे तर देशाला एक नवी दिशा देणारा हा आपला बीड जिल्हा आहे. आणि आमची ही जी टीम आहे, आमचे मार्गदर्शक आदरणीय सत्येंद्र पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा शिवजन्मोत्सव साजरा करत आहोत. आणि उद्या या शिवजन्मोत्सवामध्ये तुम्हाला आतापर्यंत बीडचा जो बिहार म्हणून ओळख के केली जाते ती पुसून टाकून बीड हे देशाला एक वेगळी दिशा देणारं जिल्हा आहे याची ओळख आपल्याला या माध्यमातून होणार आहे. मी तमाम सर्व शिवप्रेमींना या ठिकाणी विनंती करतो की अठरा पगड जातीच्या सर्व मावळ्यांनी उद्याचा शिवजन्मोत्सव पाहण्यासाठी खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावं.
यामध्ये जर पाहिलं गेलं तर मी आता सगळी पूर्ण पाहिलं आहे जी त्यांची प्रॅक्टिस आहे, अवघ्या सात वर्षापासून ते अवघ्या साठ वर्षापर्यंत सगळे कलावंत या ठिकाणी आलेले आहे. कसं जमवलं आणि हे लोकांना काय प्रेरित करणार?
आदरणीय संदीप भाई यांच्या मार्गदर्शनाखाली या शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक आदरणीय सत्येंद्र पाटील सर यांच्या या टीमनं खऱ्या अर्थानं देशामधून विविध प्रकारचे जे सर्वच कलाकार आहेत या कलाकाराच्या माध्यमातून बालगोपाळांचं तर हेच कौतुक व्हावंच, त्यांना मनोरंजन व्हावं, त्याचबरोबर त्यांना इतिहास घडावा.
महिन्यामध्ये बिहार असं नाव पडलं आहे, पण यामध्ये या शिवजयंतीमुळं कुठंतरी बीड जिल्ह्याची मान उंचावल्या जाईल असं एकंदरीत तरी वाटतंय. आणि त्याचबरोबर उद्याचा जो सगळा चित्तथरारक प्रकार जो आहे तो सगळ्यांना पाहायला मिळणार आहे. महाराष्ट्रभर ज्या जयंतीची चर्चा होते ती जयंती उद्या बीडमध्ये साजरी होणार आहे. जी जयंती आहे छत्रपती शिवाजी महाराजांची, ती जयंतीमध्ये काय नेमकं संदेश मिळणार आहे हे देखील पाहणं गरजेचं आहे. लोकाशा टीव्हीसाठी रोहित दीक्षित, बीड.